तुमचा पैसा एफ डीमध्ये आहे की एस आय पीमध्ये? दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही एफ डीमध्ये पैसा गुंतवता की एस आय पीमध्ये? एफ डीमध्ये जर पैसा गुंतवला तर तुम्हाला सात टक्के रिटर्न्स मिळतात आणि आत्ताची महागाई बघितली तर सहा टक्के आहे, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त फायदा किती मिळतो? एक टक्क्याचा. तेच जर तुम्ही एस आय पीमध्ये गुंतवणूक केली तर तुम्हाला पाच ते दहा वर्षासाठी तुम्हाला रिटर्न्स किती मिळतील? बारा ते पंधरा टक्के, बरोबर? आता जर तुम्ही दरमहा एफ डीमध्ये दहा हजार रुपये गुंतवणूक केली तर तुम्हाला साधारणतः सिक्स पॉईंट नऊ लाख रुपये मिळतील. तर तेच तुम्ही एस आय पीमध्ये गुंतवणूक केली तर तुम्हाला साधारणतः आठ लाख रुपये तुम्हाला मिळतील. दहा हजार रुपये तुम्ही एफ डीमध्ये टाका आणि तेच दहा हजार रुपये तुम्ही एस आय पीमध्ये टाका पाच वर्षासाठी, त्यातून तुम्हाला एफ डीमधून सहा पॉईंट नऊ लाख रुपये मिळतील, तर एस आय पीमधून तुम्हाला आठ लाख रुपये मिळतील. म्हणजे तुम्हाला एस आय पीमधून मिळणारं जे उत्पन्न असेल ते बारा ते पंधरा टक्केपर्यंत असेल. थोडक्यात म्हणजे काय, एफ डी म्हणजे सेफ झोन आणि एस आय पी म्हणजे ग्रोथ झोन. एफ डीमध्ये तुम्हाला सुरक्षित पैसे मिळतील आणि एस आय पीमध्ये तुम्हाला संपत्ती निर्माण करण्यासाठी संधी मिळेल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.